नमस्कार, मी डॉक्टर जयसिंग हिरे, संकल्प चॅरिटेबल फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष म्हणून एक अशी समाजात विनंती करतो आहे की आमच्या इथे अंध किंवा अपंग यांचा विवाह संस्थेमार्फत आयोजित केलेला आहे. अशा ज्या काही अपंग अंध व्यक्ती असेल त्यांनी संस्थेशी संपर्क केल्यास हा विवाह संस्थेमार्फत केला जाईल. त्यासाठी त्या अपंग व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा खर्च येणार नाही. आमच्या संस्थेमध्ये अंध विद्यार्थी शिक्षण घेत असतात, ते निवासी आहेत. जवळपासच्या इंद्रायणी कॉलेज आणि प्रगती हायस्कूलमध्ये ते विद्यार्थी शिकत असतात. त्यांचा मोफत जेवणाचा आणि शैक्षणिक खर्च संस्था करत असते. काही वृद्ध व्यक्ती या संस्थेमध्ये आहेत, ज्या व्यक्तींना कोणीच सांभाळू शकत नाही असेही वृद्ध व्यक्ती आहेत आणि ज्यांच्याकडं संस्थेला देण्यासाठी काही रक्कम आहे अशी त्यांच्या इच्छेप्रमाणे संस्थेमध्ये काही रक्कम जमा करून अशा वृद्ध व्यक्तींना इथे शेवटपर्यंत आम्ही सांभाळत असतो. आपण आपल्या जवळपासच्या काही अशा वृद्ध व्यक्ती किंवा अंध अपंग व्यक्ती असेल त्यांनी आमच्या संस्थेशी संपर्क करावा. आमच्या संस्थेचे हितचिंतक श्री मोरे सर या इथे आहे, त्यांच्याशी जरी संपर्क केला तरी उत्तम होईल. आमचा फोन नंबर, माझा फोन नंबर 9325521424 असा आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक सुनील मोरे सर. मी या संस्थेशी गेले अनेक वर्षे जोडलेला आहे आणि या संस्थेच्या कारभारामध्ये, कार्यामध्ये सतत सहभागी असतो. संस्थेच्या वतीने यावर्षी अंध विद्यार्थ्यांचा, अपंग विद्यार्थ्यांचा जे वय पूर्ण झालेले आहे विवाहासाठी, अशा विद्यार्थ्यांचा आपण विवाह सोहळा आयोजित करणार आहोत. तर आपल्याकडे असणाऱ्या अंध अपंग विद्यार्थ्यांना, विवाह इच्छुक असणाऱ्या व्यक्तींना आपण या ठिकाणी संपर्क साधून संस्थेमध्ये येऊन त्यांचं रजिस्टर करू शकता. या विवाह सोहळ्यासाठी लागणारा जो काही मदत निधी आहे, मग तो अन्नधान्य असेल, आर्थिक स्वरूपाचा असेल किंवा काही वस्तू असतील, वस्तू स्वरूपातल्या ह्या वस्तू आपण संस्थेशी संपर्क करून त्यासाठी मदत सहकार्य करू शकताय. सरांनी त्यांचा नंबर सांगितला आहे, मी माझा नंबर सांगतो, 8010852818, 8010852818. तरी स्क्रोलवरती हा नंबर आपला पाहायला मिळेल. संपर्क साधून या कार्यामध्ये आपला हातभार लावा. धन्यवाद.